पुणे जिल्ह्यातील बारामती या एकाच शहरातील तालुक्यातील एकाच घरात म्हणजे पवार घरात सध्या 3 खासदार आणि 2 आमदार असे एकाच घरात आहेत आणि त्या घराण्याचं नाव आहे पवार कुटुंबीय. आणि या पवार कुटुंबियाचे सर्वेसर्वा आहे शरदचंद्र पवार आणि ही किमाया केली शरदचंद्र पवार यांनीच, कारण त्यांनीच वेळोवेळी मूळतः पूर्णतः काँग्रेस पक्षात असताना, प्रथमतः काँग्रेस पक्षात असताना यशवंतराव चव्हाणाबरोबर असताना मानसपुत्र म्हणून घेऊन आपण काँग्रेसची एक उमेदवारी केली आणि 1967पासून त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं एक कार्य चालू केलं. पण त्याबरोबर काँग्रेसला लागणारी जी महत्त्वाची म्हणजे आपण त्याला काय म्हणू ते नाही, पण एक सवय म्हणा, पण ह्या काँग्रेसने सगळे राजघराणे, प्रत्येक घराणं आलं की ते लगेच त्यांनाच ते तिकीट द्यायचं आणि एक सरदार निर्माण करायची ही पद्धत सुरू केली. आणि त्यामुळं काय झालं की संपूर्ण देशामध्ये, केवळ महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये अशा सरदारांची फौजच फौज निर्माण झाली. फौज म्हणजे हे कुटुंबीय, एकाच कुटुंबातले आमदार, एकाच कुटुंबातले खासदार, एकाच कुटुंबातले जिल्हा परिषद अध्यक्ष, एकाच कुटुंबातले पंचायत समिती सदस्य, म्हणजे संपूर्ण जे जिल्ह्यावर तालुक्यावर जे प्रभुत्व राहणार ते एकाच कुटुंबाचं. मग ते सहकारी संघ असो, कोंबडी पालन संघ असो किंवा दुग्ध व्यवसाय असो वा अन्य कुठल्याही संस्था, ज्या ज्या संस्था असतील, साखर कारखाने असोत किंवा कुठल्याही संस्था असोत, ह्या काँग्रेसवाल्यांनी ह्या संस्था फक्त आपल्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केले. म्हणजे हे शरद पवार त्याला अपवाद नाहीत. असं काही ठिकाणी आता एक ठिकाणी जर बघितलं तर हे संगमनेरचे जे बाळासाहेब थोरात आहेत तर त्यांचा मेवणा तर तो आमदार, त्याच्यानंतर त्यांची बहीण ती नगराध्यक्ष, त्यानंतर त्यांचा एक भाचा तोही परत आमदार. कसं आहे विधान परिषदेवर शिक्षक मतदारसंघातून, या मतदारसंघातून, त्या मतदारसंघातून, म्हणजे अशा पद्धतीने ते प्रकार चाललं. तसंच या शरद पवार यांच्या घराण्यामध्ये शरद पवार खासदार, त्यांच्या चिरंजीव लग्न झालेल्या सुप्रिया सुळे या खासदार, त्यानंतर अजित पवार आमदार, म्हणजे आमदार मंत्री, तर त्यानंतर अजित पवार यांच्या मिसेस ह्या खासदार, त्याच्यानंतर दुसरे जे आपले दुसरे पवार आहेत जे जामखेडमधून येतात निवडून ह्या बारामतीचे, ते रोहित पवार हेही पवार घराण्याचे. तर अशी ही जी घराणेशाही म्हणतो आपण त्याला, तर ही काँग्रेसने जोपासली आणि त्याचाच अनुकरण आता भाजपा काय किंवा आपलं राष्ट्रवादीचं दुसरा गट, राष्ट्रवादी आता दोन्ही एकत्रच झालेले आहेत, आता काही वेगळं नाही आहे. परंतु शिवसेना, भाजप किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांनी ही जोपासना व्यवस्थितरित्या सांभाळलेली आहे. त्यांचा एकच एक हेतू की कुणी माणूस असो तो निवडून आणे. मग हे निवडून आणण्यासाठी त्यांना एकच एक गोष्ट करायची आणि ती म्हणजे लोकांना भावाच्या दृष्टिकोनातून लोकांच्या भावनाशी खेळायचं आणि मग सांगायचं की आता RR Patil यांचं अपघाती निधन झालं तर मग त्यांच्या मुलालाच निवडून द्या, मुलगा छोटा आहे तर मग त्यांच्या पत्नीला निवडून द्या. तसंच पतंगराव कदम गेले तर मग त्यांच्या मुलालाच निवडून द्या, त्यांच्या एक म्हणजे भावालाच कारखान्यावर निवडून द्या, त्यांच्या यांनाच निवडून द्या. म्हणजे अशा पद्धतीचं हे काँग्रेसवाल्यांचं हे जे घराणेशाही आहे ही महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण राज्यामध्ये एक विविध पक्ष आणि लोक जोपासत आहेत. तर आज आपण बघतो की ह्या घराणेशाहीच्या दृष्टिकोनातून हे दोघं एकच आहेत, शरद पवार अजित पवार हे एकत्र आहेत. आता परत मध्यंतरी आले, आम्ही बाहेर आहोत, आम्ही वेगळे आहोत, आम्ही एकत्र आहोत. राष्ट्रवादी पवार गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, वेगळे चिन्ह. आता तर त्यांनी ते कोर्टातून मागे घेतला असं ऐकण्यात आलेलं आहे. म्हणजे आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये कशाचं निवडणुकीचं घ्यायचं नाही असं. त्याच्यानंतर एक म्हणजे अशा विविध प्रकारच्या ज्या एकीकरणाच्या भावना त्या सुरू झाल्या. काय मध्यंतरी म्हटले एक शिवसेनेचे दोन्ही गट एकत्र येणार, राज ठाकरे एकत्र येणार वगैरे वगैरे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी असतात त्या वेगळ्या प्रकारच्या असतात. तर हे जर एकत्र आले, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आहे सध्याही, पण दाखवताना वेगळे आहेत. कारण त्यांचे जर असे पराभूत वगैरे असे जर झालेले असते तर तो प्रश्न वेगळा होता, पण तसं काही घडत नाही आहे. येथे हे एकत्र आले तर इतर पक्षावर त्याचा काय परिणाम होईल? इतर पक्षावर त्यांचा कोणताही परिणाम होणार नाही आहे. म्हणजे कसं, राष्ट्रवादी एकत्र आलं तरीही शिवसेनेवर त्याचा काही परिणाम होणार नाही आहे एक, आणि भाजपवरही त्याचा काही परिणाम होणार नाही. कारण भाजप हाच मुळी एक म्हणजे आल्या गेल्याचा पक्ष आहे तो, जे आपल्या पक्षात आले आले लोक या, म्हणजे सर्वसमावेशक पक्ष आहे. कारण हे सर्वसमावेशक म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी मागं पुढं काहीच पाहिलं नाही, ना कोणाची नीती पाहिली, ना कुणाचा भ्रष्टाचार पाहिला, ना कुणाचा पक्ष पाहिला. काही असेल चला तुमचं तुम्ही करा, आमचं आम्ही करतो, काय नाही, पण आमच्या आमच्या याच्यामध्ये आमच्या बॅनरखाली या आणि आम्हाला सरकारमध्ये येऊ द्या. तर या पद्धतीने त्यांनी केलं. आता दुसरी गोष्ट, येथेमध्ये हे जे लोक आहेत हे संपूर्ण, तर यामधून काही वेगळं असं निष्पन्न होतं असं काही नाही आहे. हे सगळं या पद्धतीनेच राजकीय क्षेत्र चालतं आणि हीच परंपरा एक नंतर सर्व भाजपने जमली, परत त्यालाच तिकीट द्या, त्याच्याच एक बायकोला तिकीट द्या, त्याच्याच मुलाला तिकीट द्या, त्याच्याच मेवण्याला तिकीट द्या, त्याच्याच चुलत्याला तिकीट द्या, त्याच्याच भावाला तिकीट द्या, असं करत करत हे पक्षांनी संपूर्ण ही कुटुंब व्यवस्था राबवण्याचं ठरवलेलं आहे. आणि याला कुणीही आणि काही काही करू शकत नाही, कारण लोकसुद्धा आता मतदारसुद्धा फार वेगळ्या पद्धतीचे झालेले आहेत. आणि मतदार आता तर बघितलं असेल की आता लाडक्या बहिणीला कर्जही द्यायचं आहे आता लाख लाखापर्यंत, त्याच्यानंतर एक त्यांच्यासाठी वेगळे उपक्रमही राबवायचे आहेत. म्हणजे हा एक आपला मताचा जो भाग होता तो ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतात, कारण मग पुढच्या वेळेस हे होणार, त्याच्या पुढच्या वेळेस हे होणार. म्हणजे सरकारी पैशातून आपापली एक हे करायचं, म्हणजे आपली मत निश्चिती हे करण्याचा भाग हा यामधून असा दिसतोय. तर एक जण म्हटला होता या सरकारी ज्या योजना आहेत त्या योग्य माणसाला द्या ना, तर योग्य माणसाला ह्या न देता ह्या सर्व प्रकारे विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या एक जो गरीब असेल, सर्वसामान्य असतील किंवा दारिद्र्यरेषेखालील लोक असतील त्यांना द्यायच्या, तसं न करता ह्या सर्व समान वाटलेल्या आहेत. आणि त्यामुळं काय झालं, महाराष्ट्राचं नुकसान तर होतच होतं, पण लोक चैनीचे झाले. उद्या किराणा दुकानात गेलं, उधार सामान आणला, किराणा दुकानदाराने विचारलं का रे बाबा माझे पैसे घेतो, कधी देणार? तो म्हणतो लाडक्या बहिणीचे पैसे येऊ देत मग देतोच तुला. म्हणजे अशा पद्धतीने खेडेगावात किंवा शहरामध्ये अशा पद्धतीने संवाद ऐकू येतात. म्हणजे यामधून एक असा प्रश्न निर्माण झाला, सरकार या लोकांना का हे पैसे देतं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या वयोवृद्ध आणि म्हातारे जे लोक आहेत 60 वर्षापुढचे त्यांना द्यायला पाहिजे होते ते पैसे, ते यांना द्यायचं 18 वर्षाच्या मुलांना, 18 वर्षाच्या मुलींना. अरे हे असा प्रकार जो आल्यानंतर हे राज्यकर्ते निव्वळ मातावर डोळा ठेवूनच यांची वाट चालू आहे हे स्पष्टपणे माहीत झालेलं आहे. आणि बऱ्याच जे खाते आहेत त्यांचाही निधी इकडे तिकडे वळवलेला आहे. आदिवासी समाजसेवाचा विधू, शिक्षणाचा निधी किंवा इतर काही गोष्टी आहेत त्या म्हणजे ज्या पूर्वीपर्यंत चालत होता त्या निधीतून ज्या निधी पूर्वी मिळत होते ते आता मिळणार नाहीत. असं काही शिष्यवृत्त्या होत्या, काही आश्रमशाळा होत्या त्यांच्यामध्ये. तर हा जो प्रकार होतो आहे तो भवितव्याच्या दृष्टीकोनातून योग्य नाही आहे. आज जरी हे सत्ताधीश असले तर यांनी भवितव्याचा काहीच विचार केलेला नाही असा विचार दिसतो. आणि यातून या महाराष्ट्राचं हित होणार की पुढील पिढ्यांचं हित होणार हे काही समजत नाही आहे. म्हणजे हाच प्रश्न एक महत्त्वाचा. आणि त्यामुळं येथे फार मोठ्या प्रमाणाची एक व्यवस्था निर्माण झालेली आहे आणि ती करण्यासाठी ही घराणेशाही आता कशा पद्धतीने राजकारणामध्ये आपलं ठाण मांडून बसलेले आणि आपलं वर्चस्व त्यांनी सिद्ध केलेलं आहे, तर ते कायमस्वरूपी राहणार की नंतरच्या काळामध्ये जाणार याची आज काही सांगता येत नाही. परंतु हे काही फार काळ टिकेल असं काही वाटत नाही आहे, कारण गुणवंतांना संधी देणे हीच समजा आपल्या राष्ट्र उद्धार करण्याची एक महत्त्व गोष्ट आहे आणि ती नाकारून आपल्याला काही चालणार नाही आहे. धन्यवाद. तर या आमच्या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण काही एक कॉमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.